नमस्कार मित्र हो मित्र हो राज्यातील ऐंशी लाख बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जमा करण्यात आले आहेत. अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास विभागामार्फत देण्यात आलेली आहे. मित्र हो, तुमच्या खात्यात जमा झाले का किंवा कधी जमा होणार या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरून ही माहिती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे पहा. बहिणींचे रक्षाबंधन आनंददायी करण्यासाठी महिला व बालविकास विभाग चोवीस तास कार्यरत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ हस्तांतरण करण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस बत्तीस लाख भगिनींना तर आज स्वातंत्र्य दिनी पहाटे चार वाजता अठ्ठेचाळीस लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात लाभ हस्तांतरित करण्यात आला आहे. ही प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडावी यासाठी महिला व बालविकास विभाग चोवीस तास कार्यरत असून या प्रक्रियेवर मी स्वतः लक्ष ठेवून आहे. आतापर्यंत एकूण ऐंशी लाख महिलांना लाभ हस्तांतरण झाले असून सर्व पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वी लाभ हस्तांतरण करण्यासाठी आम्ही युद्ध पातळीवर कार्य करत आहोत. तर मित्र हो, अशा प्रकारे राज्यातील आतापर्यंत ऐंशी लाख महिलांना, ऐंशी लाख बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जुलै व ऑगस्टचे जमा करण्यात आलेले आहेत. मित्र हो, आपल्या खात्यामध्ये देखील लवकरच म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत हे तीन हजार रुपये जमा करण्यात येतील. पण त्यासाठी आपलं एक काम पूर्ण असलं पाहिजे. ते कोणतं काम पूर्ण असलं पाहिजे या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्र हो देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपलं हे काम पूर्ण आहे का नक्की एकदा चेक करा, तरच आपल्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा होतील. तर मित्र ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.